क्वालिटी इचलकरंजीमध्ये प्रथमच. छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची. महाराष्ट्र शासन व Bar Council of India, Delhi मान्यताप्राप्त. प्रशस्त मूट कोर्ट, विद्यार्थी सहाय्यक केंद्र, मोफत कायदेशीर सहाय्यक केंद्र, लॉ कॉलेज आता आपल्या शहरात. इचलकरंजी परिसरात पहिल्यांदाच विधी शिक्षणाची सुवर्ण संधी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने सुसज्ज आणि दर्जेदार विधी महाविद्यालय आता कोरोची येथे सुरू होत आहे. कायदा व बीसीआय मान्यताप्राप्त महाविद्यालय, अनुभवी व कायदेतज्ञ प्राध्यापक, मूट कोर्ट, मॉक ट्रायल्स व न्यायालयीन प्रत्यक्ष अनुभव, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व इंटर्नशिप संधी, मोफत कायदेविषयक मार्गदर्शन केंद्र, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष उपक्रम. कायद्याचे शिक्षण आता सर्वांसाठी. बारावी नंतर थेट पाच वर्षांचा course B A L L B. कोणत्याही शाखेतील पदवीधरांना तीन वर्षांचा कोर्स एल एल बी. कोणत्याही वयात कधीही कायद्याचे पदवीधर होता येते. बन प्रवेश सुरू, आजच नाव नोंदवा. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची, ता हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. इचलकरंजीपासून अवघ्या काही मिनिटांवर. संपर्क: नऊ नऊ सहा शून्य आठ शून्य दोन तीन एक आठ, नऊ नऊ दोन दोन आठ तीन सहा आठ सात, चार चार नऊ चार आठ तीन शून्य सहा सहा पाच चार, चार नऊ दोन एक शून्य दोन तीन एक सहा. कायदा शिकून समाजसेवा करा. यशस्वी भविष्याची वाट येथेच सुरू.
इचलकरंजीतील दुर्गामाता गल्लीतील पाणी टंचाई संपली, सरकारी बोरचे प्रकाश आवाडे यांच्या हस्ते उद्घाटन. इचलकरंजी जुना चंदूर रोड परिसरातील दुर्गामाता गल्लीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून पाणी टंचाईची तीव्र समस्या होती. नागरिकांची ही अडचण दूर करण्यासाठी पैलवान अमृतमामा भोसले आणि तानाजी भोसले यांनी सातत्याने प्रयत्न सुरू ठेवले. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून आमदार निधीतून या ठिकाणी सरकारी बोर मंजूर करण्यात आला. बोरवेलचे काम पूर्ण होऊन त्याला भरपूर पाणी लागल्याने परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या बोरवेलचे उद्घाटन माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना त्यांनी पाणी हा मूलभूत हक्क असून नागरिकांच्या गरजांसाठी अशा प्रकारे कार्य करते आणि समाजसेवकांनी पुढाकार घेणे ही समाजासाठी अत्यंत आवश्यक बाब असल्याचे सांगितले. स्थानिक नागरिकांनी या कामाबद्दल समाधान व्यक्त करत अमृतमामा भोसले, तानाजी भोसले आणि सर्व सहकाऱ्यांचे आभार मानले. कार्यक्रमप्रसंगी राजू निपाणी, राजू पुजारी, बाळू कलागते, मारुती रोटे, सागर संकपाळ, राजेंद्र जकाते, दिनेश हरवाडे, पिंटू पवार यांच्यासह परिसरातील महिलांचीही मोठी उपस्थिती होती. बोरला भरपूर पाणी लागल्यामुळे संपूर्ण गल्लीतील नागरिकांना पिण्याच्या आणि घरगुती वापरासाठी आवश्यक पाण्याची उपलब्धता होणार आहे. या निमित्ताने परिसराच्या विकासाला चालना मिळेल अशी भावना स्थानिकांनी व्यक्त केली.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.